सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
लाडक्या बहिणींचे पैसे थांबवण्याकरता काँग्रेसनं निवडणूक आयोगाला पत्र लिहिण्याचं कळतंय. लाडकी बहीण योजनेच्या विरोधात कोर्टात जाणाऱ्या महाविकास आघाडीचा खरा चेहरा अशा कृतीमुळे वारंवार समोर येतोय. महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणी यांचं उत्तर काँग्रेसला दिल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेसने कितीही अडथळे आणले तरी लाडक्या बहिणींना त्यांचे हक्काचे पैसे मिळणारच, असे सह मुख्य प्रवक्ता भाजपा महाराष्ट्र अजित चव्हाण यांनी म्हटलंय.
लाडक्या बहिणींचे पैसे त्यांच्या खात्यावरती देऊ नये याकरता काँग्रेसनं निवडणूक आयोगाला पत्र लिहिलंय असं कळतंय. निवडणुकीच्या तोंडावरती सुरू झालेली ही योजना काही नाहीये, त्यामुळं लाडक्या बहिणींचे पैसे थांबवण्याचा प्रश्नच नाही. आता या लाडक्या बहिणींना आर्थिक सक्षम करण्याची जी पुढची वाट आहे ती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी दाखवली, ती म्हणजे या दिदींना लखपती करण्याकरता आता आम्ही प्रयत्न करणार आहोत. लक्षावधी लखपती दिदी महाराष्ट्रामध्ये तयार करायच्या आहेत. मात्र फक्त मतांचं राजकारण आणि निवडणुका डोळ्यासमोर ठेवून ज्या काँग्रेसनं आणि महाभकास आघाडीनं लाडकी बहीण योजना थांबवण्याकरता कोर्टात जाण्याचं षडयंत्र केलं होतं, निवडणुकीच्या तोंडावरती लाडक्या बहिणींना पैसे मिळू नयेत म्हणून हे लोक आता निवडणूक आयोगाला पत्र लिहित आहेत. परंतु यांनी कितीही प्रयत्न केले तरी ही काही निवडणुकीसाठीची योजना नाही आहे, ही योजना बंद होईल अशा पद्धतीच्या अफवा पसरवणं त्यांच्या अंगलट आल्यानंतर सुद्धा ही योजना आणि लाडक्या बहिणींच्या विरोधामधली भूमिका थांबत नाहीये याचं दुःख आहे. तुम्ही निवडणुकांचं राजकारण करत राहा, त्या पार्श्वभूमीवरती लाडक्या बहिणींच्या आर्थिक सक्षमतेमध्ये अडथळे आणत राहा, परंतु लाडकी बहीण योजना सुरूच राहील. मात्र हे पत्र लाडक्या बहिणींचे पैसे थांबवा अशी भूमिका लाडक्या बहिणी निश्चित लक्षात ठेवतील आणि याचा अतिशय चोख प्रत्युत्तर देतील याची 100% खात्री आहे. पण यामुळं काँग्रेसचा खरा चेहरा उघडकीला आलेला आहे. लाडक्या बहिणींच्या आर्थिक सक्षमतेची काँग्रेसला अशी काय भीती वाटते असा सवाल मला विचारावा असं वाटतं.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नावसे, nashik.
एक बात कह दूं, ये वीडियो हर किसी के लिए नहीं है. अगर आप सोचते हैं कि आप YouTube देखकर ट्रेडिंग सीख जाएंगे तो ऑनेस्टली ये वीडियो आपके लिए नहीं है. ट्रेडिंग सिर्फ एक बाय सेल का गेम नहीं है. यहां पर चाहिए डिसिप्लिन, रियल नॉलेज और पेशेंस. आपको नॉलेज रील्स से नहीं, ट्रेनिंग से मिलता है और हम उन्हीं के लिए है जो ट्रेडिंग सीखना चाहते हैं. प्राइस एक्शन इंडिकेटर और इमोशन कंट्रोल हम आपको सिखाना चाहते हैं. हमारी ट्रेनिंग शुरू होती है सिर्फ 5000 से. ऑफलाइन और ऑनलाइन दोनों ऑप्शंस में आप ट्रेडिंग सीख सकते हो. अगर 5000 इन्वेस्ट करने में प्रॉब्लम है तो फिर ट्रेडिंग में करियर करने का आयडिया छोड़ दीजिए. अगर आप सीरियस हो, ट्रेडिंग के स्किल को बिल्ड करना है, साइड इनकम बनाना है, आपका फ्यूचर सिक्योर करना है, तो स्क्रॉल मत करो. फॉर्म भरिए, ट्रेनिंग लीजिए और सही तरीके से ट्रेडिंग के अपने स्किल्स को बेटर कीजिए. और स्क्रॉल करने वालों का क्या है, वो तो शॉर्टकट ढूंढ ही लेंगे, मार्केट उनका भी ख्याल रख ही लेगी.